नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज तुरीचे भाव, बाजारभाव काय आहे ते पाहूयात. बाजार समिती अहिल्यानगर आवक आहे सहाशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव आवक आहे बारा क्विंटल, किमान दर आहे चार हजार एक रुपया, कमाल दर आहे सात हजार बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे बावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती शहादा आवक आहे अठरा क्विंटल, किमान दर आहे चार हजार पंच्याहत्तर रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे एक रुपये क्विंटल. बाजार समिती समिती दोंडाईचा आवक आहे चौतीस चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे चाळीस, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड आवक आहे चार क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे, कमाल दर आहे सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे रुपये. बाजार समिती राहुरी वांबोरी आवक त्रेपन्न क्विंटल, किमान दर आहे सहा हजार चारशे बावन्न रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. बाजार समिती पैठण आवक आहे दोनशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे बावन्न, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास, साधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. बाजार समिती सिल्लोड आवक आहे सहा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती भोकर आवक आहे दहा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे बासष्ट रुपये क्विंटल. बाजार समिती कारंजा आवक आहे एक हजार शंभर क्विंटल, किमान दर आहे सहा हजार चारशे पंच्याहत्तर, कमाल दर आहे आठ हजार तीनशे पासष्ट आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती रिसोड आवक आहे तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे सात हजार दोनशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार आठशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती कन्नड आवक आहे एकशे बारा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार एकशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती मानोरा आवक आहे पासष्ट क्विंटल, किमान दर आहे पाच हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर आवक आहे नव्वद क्विंटल, किमान दर आहे सहा हजार नऊशे ऐंशी, कमाल दर आहे सात हजार पाचशे एक्क्याऐंशी आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर आवक आहे अठरा क्विंटल, किमान दर आहे सत्ती सात हजार तीनशे, कमाल दर आहे आठ हजार एकाहत्तर, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल.
बाजार समिती अकोट जात आहे हायब्रिड आवक आहे पाचशे ऐंशी क्विंटल, किमान दर आहे पाच हजार सातशे, कमाल दर आहे सात हजार सातशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल. बाजार समिती करमाळा जात आहे काळी आवक आहे एक क्विंटल, किमान दर आहे सात हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल. बाजार समिती लासूर स्टेशन जात आहे काळी आवक आहे अठरा क्विंटल, किमान दर आहे सात हजार पन्नास, कमाल दर आहे आठ हजार आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल.
बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आहे तीनशे नव्वद क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार नऊशे वीस आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल. बाजार समिती जालना आवक आहे एक हजार नऊशे एकाहत्तर क्विंटल, जात आहे लाल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे आठ हजार तीनशे एक्क्याण्णव आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे एकावन्न रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आहे आठशे बावीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार शंभर, कमाल दर आहे आठ हजार चारशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आहे छत्तीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती धुळे जात आहे लाल, आवक आहे एकवीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार, कमाल दर आहे सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक आहे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार चारशे ऐंशी, कमाल दर आहे सात हजार आठशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे सत्त्याऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती मालेगाव जात आहे लाल, आवक आहे अठरा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे एक, कमाल दर आहे सात हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. बाजार समिती चोपडा जात आहे लाल, आवक आहे एकशे ऐंशी क्विंटल, किमान दर आहे सात हजार एक रुपया, कमाल दर आहे सात हजार चारशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती चिखली जात आहे लाल, आवक आहे एकशे दहा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे पन्नास, कमाल दर आहे आठ हजार, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती बार्शी जात आहे लाल, आवक आहे एकशे बारा क्विंटल, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे दर आहे सात हजार रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आहे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार एक रुपया, कमाल दर आहे सात हजार पाचशे बावन्न, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे चौदा रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगणघाट जात लाल आहे, आवक सहासष्ट क्विंटल, किमान दर आहे पाच हजार चारशे नव्वद, कमाल दर आहे सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंचवीस. बाजार समिती नंदुरबार जात आहे लाल, आवक आहे अकरा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे, कमाल दर आहे सात हजार सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.
बाजार समिती अक्कलकोट जात लाल आहे, आवक अकराशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे सहा हजार तीनशे, कमाल दर आहे आठ हजार चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती अमळनेर जात आहे लाल, आवक आहे पस्तीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार एकशे एकाहत्तर, कमाल दर आहे सात हजार एकतीस आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार एकतीस रुपये क्विंटल. बाजार समिती चाळीसगाव जात आहे लाल, आवक आहे दोनशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार शंभर, कमाल दर आहे सात हजार एकशे एक्केचाळीस आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर जात आहे लाल, आवक आहे पंधरा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे, कमाल दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती मूर्तिजापूर जात आहे लाल, आवक आहे शंभर क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर, कमाल दर आहे सात हजार पाचशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल. बाजार समिती खामगाव जात आहे लाल, आवक आहे पंधराशे चव्वेचाळीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार आठशे तीस रुपये, कमाल दर आहे आठ हजार आठशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे सतरा रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल, आवक आहे दोनशे चाळीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार पंच्याहत्तर, कमाल दर आहे सात हजार नऊशे पाच आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती सावनेर जात आहे लाल, आवक आहे पस्तीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार एक रुपया, कमाल दर आहे सात हजार एकशे सत्याऐंशी आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव जात आहे लाल, आवक आहे तीन क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे एक्केचाळीस, कमाल दर आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे लाल, आवक आहे एकवीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार दोनशे अकरा, कमाल दर आहे सात हजार दोनशे अकरा आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार सात हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल. बाजार समिती परतूर जात आहे लाल, आवक आहे अडुसष्ट क्विंटल, किमान दर आहे सात हजार एकावन्न, कमाल दर आहे सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती चांदूर बाजार जात आहे लाल, आवक आहे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार दोनशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार सातशे सत्त्याऐंशी आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती लोणार जात आहे लाल, आवक आहे चारशे बहात्तर क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे, कमाल दर आहे सात हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती मेहकर जात आहे लाल, आवक आहे तीनशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार सातशे पंधरा, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. बाजार समिती नांदगाव जात आहे लाल, आवक आहे एकशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी जात आहे लाल, आवक आहे पासष्ट क्विंटल, किमान दर आहे सात हजार दोनशे दहा, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल.
बाजार समिती मुखेड जात आहे लाल, आवक आहे तेवीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार दोनशे, कमाल दर दर आहे सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती तुळजापूर जात आहे लाल, आवक आहे पासष्ट क्विंटल क्विंटल, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार चारशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा जात आहे लाल, आवक आहे बहात्तर क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे ऐंशी, कमाल दर आहे सात हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार साठ रुपये क्विंटल. बाजार समिती सेनगाव जात आहे लाल, आवक आहे अठरा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे एक, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती पाथरी जात आहे लाल, आवक आहे दोन क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. बाजार समिती मंगरुळपीर जात आहे लाल, आवक आहे एकशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर आहे पाच हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार चारशे नव्वद आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. बाजार समिती मंगरुळपीर शेलू बाजार जात आहे लाल, आवक आहे सत्तावीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती नांदगाव खांडेश्वर जात आहे लाल, आवक आहे सहा क्विंटल, किमान दर आहे पाच हजार आठशे पन्नास, कमाल दर आहे सहा हजार दोनशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये क्विंटल. बाजार समिती आष्टी जालना जात आहे लाल, आवक आहे एक क्विंटल, किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे सहा हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती नेर परसोपंत जात आहे लाल, आवक आहे सहा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे, कमाल दर दर आहे सहा हजार तीनशे पाच आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आहे तीन हजार एकशे बावन्न क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे आठ हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे सत्तावीस रुपये क्विंटल. बाजार समिती वर्धा जात आहे लोक लोकल, आवक आहे बारा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती घाटंजी जात आहे लोकल, आवक आहे पन्नास क्विंटल, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती जालना, आवक आहे सात हजार चारशे सत्याहत्तर, जात आहे पांढरी, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे आठ हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल.
बाजार समिती बार्शी जात आहे पांढरी, आवक आहे एक हजार दोनशे नऊ क्विंटल, किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार सातशे आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती बार्शी वैराग जात आहे पांढरा, आवक आहे दोनशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर जात आहे पांढरी, आवक आहे सातशे पंधरा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, कमाल दर आहे सात हजार आठशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती माजलगाव जात आहे पांढरी, आवक आहे चारशे अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल. बाजार समिती नंदुरबार जात आहे पांढरी, आवक आहे बावीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे, कमाल दर आहे सात हजार सत्तर आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती जामखेड जात आहे पांढरी, आवक आहे चारशे पंचवीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती शेगाव जात आहे पांढरी, आवक आहे एकशे नव्वद क्विंटल, किमान दर आहे सात हजार एकशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती शेगाव भालेगाव जात आहे पांढरी, आवक आहे सत्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती करमाळा जात आहे पांढरी, आवक आहे दोन हजार चारशे चौऱ्याण्णव, किमान दर आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, कमाल दर आहे सात हजार सातशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती लासूर स्टेशन जात आहे पांढरी, आवक आहे दोन हजार सातशे एकोणीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती गेवराई जात आहे पांढरी, आवक आहे सहाशे पाच क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे, कमाल दर आहे सात हजार आठशे एक्क्याण्णव आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल. बाजार समिती परतूर जात आहे पांढरी, आवक आहे छप्पन क्विंटल, किमान दर आहे सात हजार दोनशे, कमाल दर आहे सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती कर्जत अहमदनगर जात आहे पांढरी, आवक आहे तेराशे आठ क्विंटल, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती तळोदा जात आहे पांढरी, आवक आहे दोन क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सहा हजार सहाशे बावन्न आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल.
बाजार समिती गंगा गंगापूर जात आहे पांढरी, आवक आहे एकशे चाळीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे एक, कमाल दर आहे सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी जात आहे पांढरी, आवक आहे नव्वद क्विंटल, किमान दर आहे सात हजार दोनशे पाच, कमाल दर आहे सात हजार सहाशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल. बाजार समिती तुळजापूर जात आहे पांढरी, आवक आहे साठ क्विंटल, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार चारशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती पाथरी जात आहे पांढरी, आवक आहे तीन क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती आष्टी जालना जात आहे पांढरी, आवक आहे अठरा क्विंटल, किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार एकशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती अहिल्यानगर, आवक आहे पाचशे एकसष्ट क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नव्वद रुप नऊशे रुपये क्विंटल.